मुंबई क्लायमेट वीक एक अतिशय महत्त्वाची समिट मुंबईमध्ये सुरू झालेली आहे दरवर्षी मुंबईमध्ये ऑर्गनाईज केली जाईल पस्तीस देशातनं लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेषतः क्लायमेट ॲक्शन या विषयावर डेलिब्रेशन्स होतील या विषयावर वेगवेगळ्या वेग प्रकारचे अलायन्सेस होतील आज एम एम आर एने देखील Uh, काही चांगले अलायन्सेस क्लायमेट ॲक्शनवर घेतलेले आहेत आणि आपल्याला पुढच्या काळामध्ये विशेषतः क्लायमेट चेंजचा फा सामना करत असताना ज्या प्रकारे एअर क्वालिटी वॉटर क्वालिटी आणि अर्थातच एकूणच आपली लाईफ क्वालिटी ही सुधारायची आहे त्या दृष्टीनं ही कॉन्फरन्स अत्यंत महत्त्वाची आहे मुळामध्ये आपल्याला कल्पना आहे की वातावरणाच्या बदलाचा शेतीवर खूप मोठा परिणाम आहे आणि म्हणून शेतीवर त्याचा होणारा परिणाम आणि तो मिटिगेट करण्याकरता आपल्याला काय केलं पाहिजे याच्यावर देखील खूप चांगली सकारात्मक चर्चा आहे काही चांगले मॉडेल्स त्याच्यामध्ये आलेले आहेत काही स्टार्टअप्स आलेले आहेत त्यामुळे मला वाटतं की त्याचा देखील फायदा होईल आज मुंबई क्लायमेट वीक की सुरुवात मुंबई मे है उसका उद्घाटन हमने किया है तीन दिन ये कॉन्फ्रेंस चलेगी पैंतीस देशों से लोग इसमें आए हैं बहुत हाई लेवल डेलीगेशन आए हैं क्लाइमेट चेंज पर जो हम लोग एक्शन लेना चाहते हैं उसके मद्देनज़र ये कॉन्फ्रेंस हो रही है हम जानते हैं कि प्रधानमंत्री जी का एक बहुत बड़ा प्रायोरिटी का एरिया एक क्लाइमेट एक्शन है जो भारत में हम लोगों ने ऑलरेडी लिया हुआ है और अभी इस कॉन्फ्रेंस के माध्यम से अलग अलग देशों के एक्सपीरियंसेस वहाँ पर बिजनेसेस, इंफ्रास्ट्रक्चर खेती ये सारे क्षेत्रों में उन्होंने किया हुआ जो बदलाव है उसके ऊपर चर्चाएं होगी कुछ अच्छे स्टार्टअप्स भी इसमें आए हुए हैं मुझे लगता है इसका एक बहुत बड़ा फ़ायदा होगा आज मुंबई में एक ग्लोबल इकोनॉमिक कॉन्फ्रेंस हुई है ग्लोबल इकोनॉमिक कॉपरेशन की कॉन्फ्रेंस हुई है जिसमें जयशंकर जी उद्घाटन के लिए आए थे कई देशों से लोग यहाँ पर आए हैं हम सभी लोग जानते हैं कि आज जिस प्रकार की दुनिया में हम लोग जी रहे हैं उसमें मल्टीलैटरल कॉपरेशन और ग्लोबल इकोनॉमिक कॉपरेशन एक बहुत महत्वपूर्ण बात है क्योंकि सप्लाई चेन्स रिडिफाइन हो रही है अलायसेस रीडिफाइन हो रहे हैं और विशेष रूप से ट्रेड को वेपनाइज़ किया जा रहा है ऐसे समय ज़्यादा से ज़्यादा मित्र प्राप्त करना ये बहुत महत्वपूर्ण है और उसी के मद्देनज़र इन सारी जियो परिस्थितियों को एक परस्पेक्टिव में रखने के लिए इस कॉन्फ्रेंस का आयोजन किया गया है इसको बहुत अच्छा रिस्पांस ये ग्लोबल सारे जो हमारे मित्र हैं उन्होंने दिया है और मुझे लगता है कि बहुत ही कारगर इस प्रकार की चर्चा यहाँ पर हो रही है आज ग्लोबल ग्लोबल इकॉनॉमिक कॉपरेशन ही एक अतिशय चांगली समिट तीन दिवसाची सुरू झालेली आहे आज जगामध्ये विशेषतः अर्थव्यवस्थेच्या क्षेत्रामध्ये जी काही उथलपुथल चाललेली आहे त्याच्या चा परस्पेक्टिवमध्ये हे अत्यंत महत्त्वाचं आहे की जगातले वेगवेगळे देश वेगवेगळे अर्थव्यवस्था एकमेकाशी कॉपरेट करतील कोलॅबरेट करतील नवीन त्या ठिकाणी एक प्रकारे सप्लाय चेन्स तयार होतील आणि या दृष्टीने या सगळ्या परिस्थितीवर डेलिब्रेशन करण्याकरता त्यातनं एक नवीन स्ट्रॅटेजी चॉकआउट करण्याकरता ही कॉन्फरन्स आज मुंबईमध्ये झाली जयशंकरजी जे देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी याचं उद्घाटन केलं आहे आणि तीन दिवस जगातले मोठे मोठे लिडर्स या ठिकाणी येऊन या संदर्भात आपलं डेलिब्रेशन करणार आहे याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाई होईल मुंबई आणि महाराष्ट्रासाठी महत्वाची मला अतिशय आनंद आहे की देशाचे प्रधानमंत्री आणि फ्रेंच राष्ट्रपती या दोघांनी मुंबईला आपल्या ले टॉक्स करता निवडलेला आहे आपल्याला माहिती आहे की फ्रान्स आपला ट्रस्टेड पार्टनर आहे आज युरोपमधली एक अतिशय टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स्ड अर्थव्यवस्था म्हणून फ्रान्सकडे पाहिलं जातं सारखी विमानं ही फ्रान्सने आपल्याला दिल्यामुळे आपण बघितलं आहे की आपण कशाप्रकारे विशेषतः जी काही आपली एक लढाई झाली त्याच्यामध्ये आपण काम करू शकलो ते मला असं वाटतं की मुंबईला एक मोठा सन्मान मिळाला मुंबई